नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. लवकरच कलापिनीचा अठ्ठेचाळीसवा वर्धापन दिन येत आहे. या निमित्ताने या ठिकाणी आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या संबंधीचे जे काही मान्यवर आहेत त्यांनी जी काही प्रतिक्रिया दिली तो व्हिडिओ आपण लवकरच पाहणार आहोत.
ही कामं त्याला सांगावी लागत नाहीत, नुसतं बघून कळतं त्याला की लाईट कुठला चुकीचा आहे, काय आहे. जवळपास कलापिनीच्या सगळ्या नाटकांची जी प्रकाश योजना आहे ती प्रतीक करतो. तो उत्तम नेपथ्यकारसुद्धा आहे. सयसरी या मूकनाट्याविषयी त्याला न-, नेपथ्याचं पारितोषिकही मिळालेलं आहे. ही स्पर्धा खूप मोठी असते, पुणे जिल्हा स्तरावर असते आणि कलापिनी सलग दोन वर्ष या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवते. प्रतीक नंतर माहिती सांगेलच. प्रतीक हा बांध बांध बांधकाम व्यावसायिक आहे, त्याचं इथे ऑफिस आहे, आपल्याला सगळ्यांना तो त्या अर्थानेही माहिती आहे. तळेगावच्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये सुद्धा तो काम करतो, उत्तम ढोल वाजवतो, गणेश तरुण मंडळामध्ये सुद्धा तो काम करतो. तसंच तो रोटरी क्लब रोटरॅक्ट क्लबचा सुद्धा सदस्य आहे. असा आमचा हरहुन्नरी कलाकार प्रतीक मेहता, त्याला मी विनंती करते की त्यांनी सयसरी या मूकनाट्याविषयी आणि आपल्या रौप्य महोत्सवी प्रयोगाविषयी सांगावं.
धन्यवाद. सगळ्या प्रत पत्रकारांची क्षमा मागून पहिलंच वाक्य उच्चारतो आहे, कारण का सयसरी याविषयी सांगताना ते वाक्य बोलणं गरजेचं आहे. शब्द हे निशब्द एवढा परिपूर्ण कधीच होऊ शकत नाही, म्हणून मूकनाट्य हे आम्ही धनुष्य पेलायचं ठरवलं आणि दोन हजार सतरा साली आम्ही मूकनाट्य स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायला सुरुवात केली. दोन हजार वीस साली शतपावली नावाचं एक मूकनाट्य आम्ही सादर केलं, त्याला प्रथम क्रमांक मिळाला. आणि दोन हजार एकोणीस साली साधारण लॉकडाऊनची परिस्थिती निर्माण झाली आणि मूकनाट्य स्पर्धा जाहीर झाली होती, मौनांतर जाहीर झालं होतं आणि लॉकडाऊन झाल्यामुळं ती कॅन्सल झाली. या सगळ्यात धावपळीमध्ये त्या लॉकडाऊनच्या प्रवासामध्ये एक आम्हाला स्वतःला जे जाणवलं की लॉकडाऊनची जी काही परिस्थिती आहे त्याच्यामध्ये एक नकारात्मकता सगळ्यांना निर्माण झालेली होती. मग त्यातनं काही सकारात्मक कसं निर्माण होऊ शकतं, कसं आपण पॉझिटिव्ह काहीतरी घडवू शकतो, जर घरात बसून राहायचं तर त्यातनं पॉझिटिव्ह काय येईल, हा विचार करता करता एका डोंगरावर असलेल्या एका लहान मुलाची ही गोष्ट आहे, ज्यामध्ये तो घरी एकटा असतो. जसं आपण लॉकडाऊनमध्ये घरी बांधलं गेलो होतो, तो घरीच बांधलं गेलेला, त्याच्यावर काही जबाबदाऱ्या आहेत. अशा अनुषंगाने ते विचार करत करत काहीतरी सकारात्मकता घडवता आलं पाहिजे, म्हणून त्याच्या आठवणींच्या सरी बांधत बांधत आम्ही सयसरी हे मूकनाट्य बांधलं. सयसरीला मूकनाट्य दोन हजार एकवीसला लॉकडाऊन उठल्यानंतर ज्यावेळेस ती स्पर्धा झाली त्याच्यामध्ये सांघिक प्रथम तर मिळालंच, त्यामध्ये काम करणारा वेदांग महाजन जो आहे त्याला अभिनयाचं प्रथम मिळालं आणि नेपथ्याला प्रथम बक्षीस मिळालं. मला सांगायला आनंद होतो की नाटकाचे प्रयोग तर अनेक होतात, पण मूकनाट्य तेही पंचवीस मिनिटाचं, ह्या अशाच मूकनाट्याचे आम्ही जवळजवळ चोवीस प्रयोग आत्तापर्यंत केलेले आहेत आणि पंचवीसावा प्रयोग आम्ही चार मेला करतो आहे.
विशेष म्हणजे पुण्यामधील भरतनाट्य मंदिर असेल, बालगंधर्व असेल, पिंपरी चिंचवडमधील रामकृष्ण मोरे असेल, गदी माडगुळकर असेल, अशा ठिकाणी तर आम्ही प्रयोग केलेच आहेत. पण रंगमंचाचं जे बंधन आहे ते तोडून याचे प्रयोग कुठं कुठं आपण करू शकतो याची एक ता चाचपडणी करता करता आम्ही सेट बीट सगळं नेपथ्य सगळं जुगारून याचे प्रयोग विविध शाळांमध्ये करायचे ठरवले.
आपण बघितलं असेल तर एक सुंदर असा पडदा आहे. जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये इथे व्यावसायिक नाटकं किंवा मोठे दिवाळी पहाट सारखे कार्यक्रम असतील, वर्षांतसारखे कार्यक्रम असतील, अशा वेळेला या मोठ्या रंगमंचाचा वापर केला जातो. आणि हे कस्टमाइज्ड आपल्यासाठीच म्हणून करून घेतलेलं एक शटर इथे तुम्ही बघताय. हे बंद केल्यानंतर आतमध्ये जो अवकाश तयार होतो, इथे आपण स्टँडिंग बघू शकता, हा अवकाश रंगमंच इथे तयार होतो. त्याला इंग्रजीमध्ये ब्लॅक बॉक्स असं म्हटलं जातं. ही रंगमंचाची एक चीच एक वेगळी आवृत्ती असं म्हणायला हरकत नाही, जिथे वेगवेगळे प्रयोग केले जातात नाटकांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या कलाकृतींच्या माध्यमातून. विशेषतः आता तळेगाव हा ग्रामीण भाग राहिलेला नाही आहे, निमशहरी भाग झालेला आहे. तर तळेगावमध्ये नव्याने राहायला येणारी लोकं असतील किंवा आधीसुद्धा रा इथे राहत असलेली लोकं असतील, या लोकांची सांस्कृतिक भूक भागवण्याचं काम गेली अनेक वर्ष जशी कलापिनी करते, तसंच त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचं सुद्धा काही ना काहीतरी देत राहणं हे सुद्धा कलापिनीचं गेले सातत्याने काही वर्ष काम चालू आहे.
तशा पत्रकारांच्याही इथे तीन पिढ्या मला दिसत आहेत आणि तिन्ही पिढ्यांनी सगळ्यांना सहकार्य केलेलं आहे, त्याच्यामुळेच कलापिनी ही वाढली. कलापिनी वाढली कोणामुळे? कलाकारांमुळे तर वाढलीच, परंतु ते रोपटं जो जोपासणाऱ्या पत्रकारांमुळे वाढली. कारण कलापिनीची प्रत्येक बातमी प्र पेपरमध्ये येते म्हणल्यानंतर इतकी कलाकारांमध्ये उत्साहाचं वातावरण प पसरलं. उदाहरणार्थ ग्रामीण भागातला दिवाळी पहाटचा पहिला कार्यक्रम इथे झाला आणि सर्व कलाकार आपण सगळ्यांनी त्याला खूप प्रसिद्धी दिली. त्याच्यानंतर दिवाळी पहाट हा एकदम सध्याच्या ह्याच्यात T R P high T R P कार्यक्रम झाला. एकतीस December high T R P कार्यक्रम झाला. कलापिनीचे सगळेच कार्यक्रम गुणवत्तेने असतात व आणि मुख्य महत्त्वाची गोष्ट, नगरपालिकेने ज्या उद्देशाने ही वास्तूचीसाठी जा भूखंड दिला त्या भूखंडाचा प्रत्येक इंचन इंच या ठिकाणी सर्जनशील कामासाठी वापरला जातो.
आपल्या प्रगतीचा वेग कलापिनीचा खूप हळू आहे, कारण माझ्या गमतीने सगळे टिंगल करतात की चालू केल्यानंतर दहा वर्ष लागतात, पण गतीपेक्षा स्थैर्याला महत्त्व आहे. जसं जुनी लोकं सांगतात त्याप्रमाणे जे काय आपण करतो ते कॉन्क्रीट करतो.
हा रंगमंच हळूहळू पूर्ण करण्यात आमची दहा वर्षे गेली. खूप मोठे डोनर आले होते, पन्नास लाखापर्यंतपासून पंच्याहत्तर लाखापर्यंत डोनर आले होते. पण कलापिनीच्या कार्यकारिणीच्या स सभेमध्ये आम्ही निर्णय घेतला की एका स्क्वेअर फुटाला दोन हजार रुपये याप्रमाणे जर का गोळा केला तर आपलं आपण पूर्ण करू शकतो. आणि एक अठ्ठेचाळीस वर्षाच्या जे आता सुवर्ण महोत्सवात पदार्पण करणाऱ्या संस्थेचं आयडेंटिटी कायम राहील. नाही तर कसं होतं, संस्था खूप चालतात, निधी अभावी कमी पडल्याने मग मोठा डोनर येतो आणि ते नाव निघून जातं. तसं आमच्याकडं खूप मोठे डोनर येऊनसुद्धा आम्ही कार्यकारिणीत ठराव करून, कारण हा डोनर आमच्याकडं आठ ते दहा वर्षापूर्वी आलेला होता, तरी आम्ही ते न घेता हळूहळू करत पूर्ण केलं. कारण मेन जे उद्दिष्ट होतं की डॉक्टर शवा परांजपेंनी पासष्ट सालापासनं शवा परांजपे हौशी नाट्य चालू केलं होतं आणि कृष्णराव भेगडे असतील, दादासाहेब परांजपे असतील, केशवराव वाडेकर असतील किंवा सगळे ज्येष्ठ नेते गोरखभाऊ काळोखे असतील, या सगळ्यांचं असं मत होतं की या रंगमंचास डॉक्टर शवा परांजपे रंगमंचच नाव द्यावे. आणि मग कुठलंही नाव जर का डॉक्टरांचं द्यायचं झालं तर कुठलाही डोनर शेवटी डोनेशन देताना विचार करणार की आपण जर का नाव देतो तर आपलं योगदान काय. त्याच्यानंतरचे काही डोनर मेन गेटला सुद्धा नाव देण्यासाठी आले होते.
या सगळ्यांचं जे काही झालेले कार्यक्रम असतात त्याच्याविषयीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम प्रसिद्धी विभाग करतं. आणि बऱ्याच जणांना ते माहिती पण असेल की बऱ्याच वेळेला तुम्हाला कलापिनीसाठी विश्वास देशपांडे असं म्हणून एक मेल तुम्हाला येते. तुमच्या ज्या कोणाच्या मेल I DS जर नसतील तर त्या तुम्ही इथे द्या किंवा तुम्हाला ते रेग्युलरली तुम्हाला मिळत जातील. आणि तुम्हाला माहिती आहे की कलापिनी ही संस्था अशी आहे की आता मगाशी सांगितलं की ती बाकीच्या कुठल्या जाहिराती किंवा ह्याच्या ती तुम्हाला मदत करू शकत नाही, पण सांस्कृतिक खाद्य जे आहे ना ते तुम्हाला भरपूर मिळू शकेल. आणि त्यासाठी तुम्हाला या पुढच्या वेळेपासून आधीचं त्याचं प्रत्येकाचं निमंत्रण पण असेल ना ते तुम्हाला मिळेल. ते तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही ते प्रत्यक्ष त्याचा अनुभव घेऊ शकाल आणि त्यामध्ये तुमचं पण काही जर ॲडिशन असेल बातमींमध्ये तर तुम्ही ॲड करू शकाल. आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी भरपूर यासाठी सहकार्य केलेलं आहे, यापुढे असंच करत राहाल. अशा सगळ्या कारण एवढे उपक्रम म्हटल्यानंतर त्याच्या बातम्या किती असतील बघा. मला एक फक्त सुचवायचं आहे की तुमचे जे काही वृत्तपत्र किंवा जे असतील तर त्यासाठी एक सांस्कृतिक विभाग म्हणून जसं अशा सकाळला किंवा याला जसं असतं की एक वेगळा असतो, तसा जर का तुमच्या ह्याच्यात जर सुरू झाला तर त्याचा चांगला कलापिनीच्या सगळ्या माय गोष्टींची माहिती तुमच्यापर्यंत चांगल्या आणि तुम्ही पण लोकांपर्यंत ती चांगली पोहोचू शकाल. आणि ती चांगली माहिती मिळाली तर आपोआपच तुमचं चॅनल किंवा तुमचा पेपर किंवा याचं पण वाढण्यासाठी नक्की मदत होईल.
तुम्हाला कळावं. त्यानंतर एक छोटंसं मनोगत विश्वास देशपांडे व्यक्त करणार आहेत आणि नंतर विभाग प्रमुखांची आमची जबाबदारी संपणार आहे.
नमस्कार. सन्माननीय कार्यकारिणी आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. आपला जो नाट्य विभाग आहे त्याचं माहिती आणि त्याची आगामी कार्यक्रमाच्या विषयी मी आपल्याशी थोडासा संवाद साधणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कलापिनीची पहिली ओळख ही नाट्यसंस्था म्हणून आहे, कारण कलापिनीची निर्मितीच मुळात नाटकातनं झालेली आहे. दरवर्षी एक नाटक करायचं असं आपल्या ज्येष्ठ कलाकारांनी ठरवलं काही वर्षापूर्वी आणि त्यातूनच या संस्थेची उभारणी झाली आहे. त्यामुळे नाटक हा आपल्या संस्थेचा पाया आहे हे जाणूनच आपला नाट्य विभाग वेगवेगळे उपक्रम जाणीवपूर्वक वर्षभर घेत असतो. आत्ता जी आपण विविध विभागांचं ऐकलं त्याच्यात हे आपल्याला जाणवलं असेलच. उत्तमोत्तम नाटकं रसिकांना दाखवून जसा दर्जेदार प्रेक्षक वर्ग कलापिनीनं आजपर्यंत घडवला आहे किंवा घडवते आहे, त्याच त्याचबरोबर आपल्या कलाकारांचीही नाटकं घडावीत, त्यांचंही सादरीकरण करावं यासाठी आपण सतत प्रयत्नशील आहोत. त्या अनुषंगाने वेगवेगळे नाट्यप्रयोग आणि नाटकातले विविध प्रयोग आपण सातत्याने करतो आहोत आणि त्याला रसिकांचा प्रतिसाद मिळतो आहे.